हक्क मागतोय महाराष्ट्र, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं प्रचारगीत लॉन्च, अमित शहांना मिश्किल टोला. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आपल्या ट्विटरवरील डीपी बदलल्याची चांगली चर्चा रंगली होती. विशेष म्हणजे आजची पत्रकार परिषद घेण्यापूर्वी त्यांनी डीपी बदलल्यामुळे नेमकं काय कारण आहे याची उत्सुकता सर्वांना लागली होती. हक्क मागतोय महाराष्ट्र या आशयासह त्यांनी वज्रमूठ असलेले चिन्ह डीपीवर ठेवलं होतं. अखेर त्यांच्या डीपी बदलण्यामागचं कारण उलगडलं आहे. राष्ट्रवादी SHARAD PAWAR पक्षाकडून हक्क मागतोय महाराष्ट्र हे टायटल सॉन्ग आज रिलीज झालंय. सरकारविरोधी भूमिका दर्शवणारं हे प्रचारगीत आणि जाहिरात सॉन्ग लॉन्च करण्यात आलंय. आणि विशेष म्हणजे हक्क मागतोय महाराष्ट्र हे गाणं SHARAD PAWAR गटाचं यंदाच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारविरोधी प्रचारगीत असेल. या गाण्यात रॅप आणि लोकसंगीताचं फ्युजन करण्यात आलंय आणि याद्वारे तरुण आणि समाजातल्या सर्व घटकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस SHARAD PAWAR पक्षाने केला आहे. तरुणांचे प्रश्न बघून हे सर्व घटकांना आकर्षित होईल या अनुषंगानं हे गाणं बनवण्यात आलंय. त्यामुळे या अभियानापुरतं हे गाणं असेल, पण बराच काळ हे गाणं चालेल असं जयंत पाटील यांनी सांगितलंय. सरकारच्या गलथान कारभाराची चार्जशीट आम्ही घरोघरी वाटणार आहोत. हक्क मागतोय महाराष्ट्र या मोहिमेचं गाणं घेऊन प्रचार करणार आहोत. या गाण्यातून बेरोजगारी, महिला असुरक्षा, शेतकरी प्रश्न, महागाईवर भाष्य करण्यात आलं असून महाराष्ट्रभर आंदोलन करणार असल्याचं जयंत पाटील यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्राचं वैभव महायुतीनं सरकारनं घालवलंय ते परत मिळवण्याकरिता हक्क मागतोय महाराष्ट्र असंही पाटील यांनी गाण्याचा संदर्भ देत स्पष्ट केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.